shri swami samarth मित्रांनो, भगवान श्रीकृष्णांनी सांगितले आहे, जेव्हा एखाद्या व्यक्तीची चांगली वेळ येते तेव्हा त्याला निसर्गाद्वारे अनेक प्रकारचे संकेत मिळतात. त्याला प्राणी, झाडे, वनस्पती यांच्याद्वारे काही संकेत मिळतात. ही चिन्ह समजून घेतल्यास एखादी व्यक्ती आपले भविष्य घडवू शकते आणि त्याचे नशीब देखील बदलू शकते. या चिन्हांद्वारे त्याला कळते की त्याचे भविष्य कसे असणार आहे, भविष्यात त्याला संपत्ती मिळेल का किंवा त्याच्यासोबत कोणतीही अशुभ घटना घडणार आहे. या सर्व गोष्टींबद्दल त्याला आधीच संकेत मिळत असतात. परंतु हे संकेत समजले पाहिजेत. एखाद्या व्यक्तीला ते संकेत जर समजले तर त्याला त्याच्या येणाऱ्या काळाबद्दल आधीच कळू शकते आणि भविष्यात एखादी अशुभ घटना घडणार असेल तर अशी घटना तो टाळू शकतो. आज आपण अशा प्राण्याबद्दल बोलणार आहोत जो आपल्याला आपल्या चांगल्या वेळेबद्दल आगाऊ संकेत सांगतो. तो प्राणी दुसरा कोणी नसून मांजर आहे. मांजर आपल्या येणाऱ्या वेळेबद्दल आधीच सांगते. ती संकेत देते की प्रत्येक व्यक्तीला त्या संकेताबद्दल माहीत असणे आवश्यक आहे. मांजराकडून आपल्याला कोणते संकेत मिळतात हे जाणून घेऊ. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की कृपया चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण, जय श्री swami samarth नक्की लिहा. माता लक्ष्मी तुमच्या घरी धनाचा वर्षाव करो. जर तुमच्या घरी मांजर येऊन पाणी प्याले तर ते खूप शुभ मानले जाते. आपण सर्वांनी ऐकलं आहे की अनेकदा घरात मांजर येते आणि दूध पिते, परंतु जर तुमच्या घरी मांजर येऊन पाणी प्याले तर याचा अर्थ तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगले घडणार आहे. असं म्हणतात की घरात मांजर पाणी पिते तेव्हा ते माता लक्ष्मीच्या कृपेचे लक्षण असते. म्हणजे तुमचे चांगले दिवस येणार आहेत, तुमचे नशीब बदलणार आहे, तुमच्या जीवनात सुख समृद्धी येणार आहे आणि धनसंपत्तीमध्ये वाढ होणार आहे. जर तुम्ही मांजराला पाणी पिताना पाहिले असेल तर तुम्हाला लवकरच आर्थिक लाभ होण्याचे चिन्ह आहेत. तसेच पैशाच्या नवीन संधी तुमच्यासाठी उघडतील आणि तुमची प्रगती होईल. तुम्ही प्रगतीकडे वाटचाल कराल. तुमच्या घरात मांजराने पाणी पिणे हे तुमचे नशीब बदलणार असल्याचे लक्षण आहे. तुम्हाला संपत्ती मिळेल आणि तुम्ही प्रगतीच्या पायऱ्या चढत राहाल. तुम्ही समृद्धीकडे वाटचाल करत आहात हे याचे लक्षण आहे. जर तुमच्या घरी अचानक पांढऱ्या रंगाची मांजर आली तर ते मात्र खूप शुभ मानले जाते. पांढरी मांजर शुभाचे प्रतीक मानले जाते. असे मानले जाते की एक पांढरी मांजर तिच्याबरोबर नशीब आणते. त्याचबरोबर घरात पांढऱ्या रंगाची मांजर आल्याने नकारात्मक ऊर्जाही निघून जाते.
तसेच दिवाळीच्या दिवशी मांजरीने घरामध्ये प्रवेश करणे शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की दिवाळीच्या दिवशी जर एखादी मांजर आपल्या घरामध्ये आली तर दारिद्र्य दूर होतेच, तसेच आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. परंतु हे सहसा घडत नाही, कारण फटाक्यांच्या आवाजामुळे मांजरीसह इतर प्राणीही लपलेले असतात. अशा परिस्थितीत जरी मांजर आली तरी असे मानले जाते की अलक्ष्मीने तुमचे घर सोडले आहे व लवकरच तुमच्या घरामध्ये सुखाचे आगमन होणार आहे. पैशाचे नवीन मार्ग तयार होणार आहेत. तुमच्या घरामध्ये बक्कळ पैसा येणार आहे. जर तुमच्या घरात दोन मांजरं एकमेकांशी भांडू लागल्या तर त्यांना ताबडतोब घरातून हकलून द्या, कारण ते तुमच्या घरासाठी शुभ लक्षण नाही किंवा तुमच्या घरासाठी अत्यंत शुभ मानले जात नाही. मित्रांनो, जर तुमच्या घरात मांजर आले आणि भांडायला लागले तर याचा अर्थ काय की लवकरात लवकर तुमच्या घरात संकट येणार आहे. तुमच्या कुटुंबातील सदस्यांमध्ये नात्यामध्ये दुरावा निर्माण होऊ शकतो. तुमच्याशी मोठा वाद होऊ शकतो. कुटुंबातील सदस्य किंवा तुमच्या शेजारी यांच्यामध्ये भांडणाचे वातावरण देखील असू शकते. म्हणून मांजरांना कधीही आपल्या घरामध्ये भांडण करू देऊ नका. जर तुमच्या घरात मांजर भांडण करत असतील तर अशा परिस्थितीत तुमच्या घरात भांडण होण्याची शक्यता आहे. असे तुम्हाला दिसले तर अशा वेळी तुम्ही शांत राहून सर्वांना समजून घ्या. यावेळी तुम्ही जर शांत चित्ताने काम केले नाही तर तुमच्या घरामध्ये नात्यामध्ये दुरावा निर्माण होऊ शकतो. 3. तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि यावेळी मांजर तुमचा रस्ता ओलांडत असेल तर ते अशुभ चिन्ह मानले जाते. अशा परिस्थितीत प्रवास करू नये, अन्यथा काहीतरी वाईट घडू शकते असे सांगितले जाते. परंतु जर ते दुसऱ्या दृष्टिकोनातून पाहिले तर ते देखील एक शुभचिन्ह आहे, कारण मांजराने आपल्याला आधीच सावध केले आहे की काहीतरी चुकीचे घडणार आहे. अशा परिस्थितीमध्ये शक्य असल्यास काहीही करून प्रवास काही काळ पुढे ढकलावा. प्रवास पुढे ढकलणे शक्य नसेल तर एक उपाय म्हणजे तुम्ही जेथे आहात तिथे थोडा वेळ थांबा आणि तुमचे श्वास मोजा. 19 श्वास घेतल्यानंतर देवाचे नाव घ्या आणि एक पुन्हा प्रवासाला सुरुवात करा. असं केल्याने तुमच्या कामामध्ये काहीही अडचण येणार नाही किंवा तुम्हाला अगोदरच माहिती झाल्यामुळे कामांमध्ये अडथळे आले तरीसुद्धा तुम्हाला पूर्वकल्पना मिळेल आणि तुम्ही त्यानुसार तुमच्या कामाचे नियोजन करू शकता. म्हणूनच काही तज्ज्ञांच्या मते घरामध्ये मांजर पाळणे शुभ असू शकते, कारण मांजर आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि आपल्याला येणाऱ्या संकटांची किंवा चांगल्या गोष्टींची व वाईट गोष्टींची चाहूल देते.
मांजराच्या सौम्य स्वभावामुळे घरातील शांती आणि समृद्धी वाढते असं देखील मानले जाते. म्हणूनच घरामध्ये मांजर पाळणं अत्यंत शुभ आहे. यामुळे आपल्याला कमीत कमी चांगल्या वाईट गोष्टींची तरी कल्पना समजते. जुने जे लोक होते ते यावरूनच अंदाज लावत असायचे. म्हणूनच घरामध्ये मांजर असणं गरजेचं आहे. 4. ज्याप्रमाणे कुत्र्याचे रडणे घरासाठी खूप अशुभ लक्षण मानले जाते, अगदी त्याचप्रमाणे मांजराचे रडणे देखील तुमच्या घरासाठी खूप अशुभ आहे. कारण मांजर देखील वाईट आणि नकारात्मक शक्ती ओळखते. अशा वेळी जर मांजर रडायला लागले किंवा उदास आवाजात शोक करत असेल तर ते तुमच्या घरासाठी अशुभ आहे. जर एखादी मांजर तुमच्या जागेवर गेली आणि वारंवार रडत असेल तर तेथे लगेच जाऊन तिचा पाठलाग करा. लक्षात ठेवा की तुम्हाला मांजर मारण्याची गरज नाही, परंतु फक्त तिला घाबरवा आणि तेथून पळवून लावा. जेव्हा तुम्ही तिला घाबरवून पळवून लावाल तेव्हा जे काही वाईट असेल ते लगेच तुमच्या घरातून निघून जाईल. तुमच्या घरात काही वाईट घटना घडल्याचे हे लक्षण आहे. त्यामुळे तुम्ही जर तुमच्या मांजराचे रडणे ऐकू आले तर तुम्ही ताबडतोब सावध राहा आणि तिथून त्या मांजराला हकलून लावा. 5. जर एखादी मांजर तुमच्या घरी आले आणि पिल्लांना जन्म दिला तर ते खूप भाग्यवान असल्याचे मानले जाते. हे खूप शुभ लक्षण आहे. घरात मांजरीच्या पिल्लांना जन्म देणे हे सांगितले जाते की तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळाला आहे. जर तुमच्या घरात मांजरीने पिल्लांना जन्म दिला तर ते तुमच्या घरासाठी खूप शुभ मानले जाते. अशा वेळी तुम्ही त्या मांजरीच्या पिल्लांना त्रास देऊ नका आणि उलट त्यांना खायला दूध आणि ब्रेड द्यावे. हे तुमच्यासाठी खूप शुभ असेल आणि तुम्ही दिवसेंदिवस प्रगतीच्या शिडीवर चढाल. तुमच्या घरामध्ये धनसंपत्तीसह वाढ होईल, तसेच प्रगती देखील होत जाईल. एखादी मांजर तुमच्या घरी येऊन उदास बसते तर ते तुमच्या घरासाठी अजिबात शुभ लक्षण मानले जात नाही. हे मात्र अशुभ लक्षण आहे. तुमच्या घरी येणारा आणि उदास बसणारा कोणताही प्राणी तुमच्यासाठी अजिबात शुभ लक्षण देत नाही आणि ते तुमच्या घरासाठी अशुभ मानले जाते. परंतु मांजर घरात येऊन उदास बसणे हे अतिशय अशुभ मानले जाते. जर तुमच्या घरात एखादी मांजर बसलेली असेल, ती तुम्हाला खूप दुःखी वाटत असेल तर तुम्ही तिला तिथून हकलून लावा. ताबडतोब तुमच्या घरातील मंदिरात किंवा घराजवळच्या मंदिरात जाऊन माता भगवतीला हात जोडून प्रार्थना करा. हे भगवती माता, आमच्यावर जे काही संकट येणार आहे ते दूर कर. घरात मांजर येणे आणि दुःखी होणे हे सूचित करते की तुमच्यावर खूप मोठी समस्या येणार आहे किंवा काही घटना तुमच्या कुटुंबासमवेत घडू शकते. त्यामुळे तुम्ही ताबडतोब सावधगिरी बाळगली पाहिजे.
एखाद्या मांजराने तुम्हाला पंजे मारले तर हे चांगले संकेत मानले जात नाहीत. असे मानले जाते की याचा अर्थ असा आहे की तुमच्या घरात कोणीतरी आजारी पडण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत त्यावर उपचार करण्यासाठी हनुमान मंदिर किंवा भैरव मंदिरात जाऊन हात जोडून देवासमोर दिवा लावा आणि खऱ्या मनाने प्रार्थना करा. यामुळे काय होईल तर तुमचा जो वाईट काळ आहे तो टळेल आणि संभाव्य त्रास कमी करेल. स्वप्नात मांजर दिसणे हे सहसा शुभचिंतन मानले जाते. जर तुम्हाला एखादी मांजर आरामात किंवा कोणत्याही शांत अवस्थेत बसलेली दिसेल किंवा शांत आणि आनंदी दिसेल तर हे लक्षण आहे की तुमचे प्रलंबित काम आता पूर्ण होण्यास सुरुवात होईल आणि जीवनात चांगले परिवर्तन घडतील. तथापि काही गोष्टी अशा मानल्या जातात, जसे की तुम्हाला स्वप्नात मेलेले मांजर दिसले किंवा दोन मांजरी भांडताना दिसले तर हे चिन्ह चांगले मानले जात नाही. परंतु या व्यतिरिक्त स्वप्नात मांजर पाहणे हे आपल्यासाठी आनंद आणि यशाचे लक्षण आहे. 9. मांजर हा सर्वभक्षी प्राणी आहे. शाकाहारी आणि मांसाहारी दोन्ही खातो. मांजराने तुमच्या घरात मांसाचा तुकडा आणून टाकला तर तो उंदराचं मांस असो किंवा इतर कोणत्याही प्राण्याचे, ते अशुभ मानले जाते. असे मानले जाते की तुमच्या घरात मोठा अपघात होऊ शकतो किंवा कुटुंबातील कोणाची तरी तब्येत बिघडू शकते. याचे हे लक्षण आहे. एक चेतावणी मानली जाते. आपण सावध राहावे. अशा परिस्थितीत कुटुंबातील सदस्यांच्या कल्याणासाठी आपण देवाकडे प्रार्थना करा आणि घराच्या सुरक्षिततेसाठी काही उपाय करा, असा सल्ला दिला जातो. हे लक्षण आहे की तुम्हाला तुमच्या कुटुंबियांची आणि स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे, जेणेकरून कोणत्याही अप्रिय घटनेसाठी आधीच तुम्ही तयार असाल. जर सकाळी तुमच्या घरात मांजर आले आणि ते येताना दिसले तर ते खूप शुभ लक्षण मानले जाते. हे शुभचिन्ह मानले जाते. सहसा एक मांजर येते आणि शांतपणे जाते. ते कधी कधी दूध पिते, कधी काही बिघडवते. पण जर पहाटे एखादी मांजर तुमच्या घरी दिसली तर याचा अर्थ सर्व देवांनी तुम्हाला आशीर्वाद देण्यास सुरुवात केली आहे. हा काळ तुमच्यासाठी आनंदाचा आणि प्रगतीचा काळ मानला जातो. म्हणजे तुमचे रखडलेले कामही आता पूर्ण होण्यास सुरुवात होईल आणि तुमचं आयुष्य चांगल्या दिशेने पुढे जाईल. जर तुम्हाला माहितीपूर्ण हा व्हिडिओ आवडला असेल, उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनापासून आभार. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.